नमस्कार मित्रांनो, राज्यावर सात पॉईंट आठ कोटींचं कर्ज असताना लाडकी बहीण योजना कशी होणार मंजूर, या समीकरणाकडे आणि या बातमीकडे आज आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लाडक्या बहिणी योजनेला ब्रेक मिळाला आहे आणि ही बातमी आपण सविस्तर बघणार आहोत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने नुकताच जाहीर केलेल्या लाडकी बहीण या महत्वाकांक्षा योजनेला वित्त विभागाने ब्रेक लावलेला असल्याची माहिती आहे. राज्याच्या तिजोरीवर या योजनेमुळे पडणारा बोजा कसा सहन करायचा असा प्रश्न वित्त विभागाने उपस्थित केला अशी माहिती समोर आली आहे. महायुती सरकारने नुकताच सादर केलेल्या अर्थसंकल्पनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. या योजनेसाठी पात्र ठरणारा एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना महिन्याला दीड हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. महायुती सरकारकडून विशेषतः शिंदे गटाकडून या योजनेचा सध्या प्रचंड गाजावाजा केला जात आहे. मात्र अजित पवार मंत्री असलेल्या अर्थ विभागाचं या योजनेसाठी राजी नव्हता. अर्थ खात्याने ही योजना सुरू करण्यास विरोध दर्शवला होता अशी कुजबूज आता प्रशासकीय आणि राजकीय वर्तुळात सुरू आहे. महायुतीच्या नेत्यांकडून याबाबत सगळे आलबेल असल्याचे दाखवले जात आहे. तरी प्रत्यक्षात अर्थ खात्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला तीव्र विरोध केल्याची माहिती आता समोर येत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत योजना मंजूर करण्याआधीच अर्थ विभागाने यावर आक्षेप नोंदवला आहे आणि हा आक्षेप का नोंदवला आहे याचं आपण समीकरण बघणार आहोत. वित्त विभागाने लाडक्या बहीण योजनेला ब्रेक का लावला आहे या पाठीमागचं कारण सुद्धा आपण बघणार आहोत. या योजनेसाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपये कुठून आणणार या संदर्भात तरतूद कशी करायची? राज्याची आर्थिक स्थिती बरी नाही. राज्यावर सात पॉईंट आठ लाख कोटीचं कर्ज असताना ही योजना आणणं कितपत योग्य आहे? मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होण्यापूर्वी योजनेसाठी चार हजार सहाशे सत्याहत्तर कोटी मंजूर कसे? महिलांसाठी आधीच सामाजिक न्याय, आदिवासी विकास, महिला बाल कल्याण अनेक योजना आहेत. एकाच लाभार्थ्याला दोन दोन योजनाचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. योजनेचा व्यवहाराचा वरच्यावर आढावा घेतला पाहिजे. मुलगी अठरा वर्षाची होताच एक पॉईंट एक लाख रुपये देतात, त्यासाठी वर्षाला एकशे पंचवीस कोटी लागतात. प्रशासकीय खर्चांसाठी योजनेचे पाच टक्के म्हणजेच दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपयांचा खर्च अस्वस्थ आहेत असं वित्त विभागाने म्हटलंय. त्यामुळे लाडक्या बहिणी योजनेला आता वित्त विभागाने ब्रेक लावला आहे आणि पुढील आता काय होणार याकडे आपलं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे पण आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक वेळेस लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.